तर जेव्हा महाविकास आघाडीचं सीट्स वाटप होईल त्यानंतर उमेदवार ठरवण्याच्या दृष्टिकोनातून या सर्व इच्छुकांच्या मधून एक उमेदवार निवडला जाईल. परंतु जे माझ्यावर जेवढे इच्छुक आलेले आहेत त्या सर्वांनी साहेबांना हे आश्वासन दिलेलं आहे की साहेब जो उमेदवार देतील तो 100% निवडून आणण्यासाठी आम्ही सर्वजण मिळून प्रयत्न करणार.
सोलापूर जिल्ह्याचा विचार करता या वर्षी कशा पद्धतीची परिस्थिती राहील, कारण आता आपण माढा लोकसभेचं प्रतिनिधित्व करतो.
सोलापूर जिल्ह्यामध्ये पूर्णतः महाविकास आघाडीचं वार आहे. आदरणीय पवार साहेब असतील, सुभाष साहेब असतील, विजयसिंह मोहिते पाटील साहेब असतील आणि उद्धव ठाकरे साहेबांवर विश्वास ठेवून ह्यावेळेस सर्वच्या सर्व जागा या सोलापूर जिल्ह्यातल्या महाविकास आघाडीच्या निवडून येतील ही 100% खात्री आहे. तशा पद्धतीचं वातावरण पूर्ण सोलापूर जिल्ह्यात लोकसभा इलेक्शन पासून झालेलं आहे आणि त्यात कमी काहीच झालेलं नाही, अजून वाढत आहे.
तुमच्यावर किती तालुक्यातले इच्छुक आले? आता किती इच्छुक आहेत?
आज फक्त पंढरपूर मंगळवेढा येथे घेऊन आलेलो आहे.
गेल्या काही दिवसापासून बघितलं तर रणजितसिंह मोहिते पाटलांची चर्चा आहे. तुतारी कधी वाजवणार रणजितसिंह मोहिते पाटील, त्या संदर्भात काही चर्चा झाली आहे का? काय सांगा?
तो प्रश्न त्यांनाच विचारलेला बरा.
फलटण
आपल्या मतदारसंघातला जे आहे फलटण विधानसभा, यामध्ये रामराजे आपल्या शरद अजितदादा गटाकडून नाराज आहेत आणि एक मेळाव्यामध्ये त्यांनी असं देखील म्हणाले, जर आपल्याला जर न्याय मिळत नसेल तर तुतारी घ्यायला काय हरकत आहे. रामराजेंनी आपल्याशी संपर्क साधलाय का, किंवा आपण रामराजे संदर्भात पवार साहेबांशी काही चर्चा झाली?
साहेबांबरोबर माझी काही चर्चा झालेली नाही किंवा रामराजे साहेबांबरोबर काही चर्चा झालेली नाही, परंतु त्या ठिकाणी लोकसभा इलेक्शनला त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांनी मनापासून माझं काम केलेलं होतं आणि कार्यकर्त्यांचीच प्रचंड भावना आहे फलटण तालुक्यातल्या की महाराज साहेबांनी साहेबांबरोबर जावं, साहेबांबरोबर काम करावं.
मग फलटणमधनं तुतारीचा उमेदवार आपण देणार?
जागा ही राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचीच आहे आणि दुसरं कोणाला सोडायचं कारणच येत नाही.
माढ्यामध्ये बऱ्याच ठिकाणी महायुतीमध्ये वाद आहेत. साधारणतः कोण कोण पुढं पुढं तुमच्या पक्षात येऊ शकतं असं तुम्हाला वाटतं आणि तुमचे प्रयत्न कसे चालू आहेत? रघुनाथराजे नाईक निंबाळकर तुमच्या सोबत आहेत, रामराजांचं तळ्यात
रघुनाथ राजे साहेबांनी तर उघड उघड काम केलेलं आहे.
उघड उघड घेतले, तुमच्या सोबत आहेत तेच म्हणते, पण कोण कोण आगामी काळात माढ्यामध्ये जे इच्छुक आहे ते तुमच्या सोबत असू शकतात असं तुम्हाला वाटतं?
लोकसभा वेट ऑन वॉच दिसतील, एक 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 कोण कोण येतील.
इंदापूरमधून हर्षवर्धन पाटील तुतारी हाती घेतील का? तुम्ही त्यांची चर्चा वगैरे काय झाली का तुमच्याबरोबर?
माझी काही चर्चा नाही, भेट पण झालेली नाही.
त्यांचे बोर्ड सातत्याने इंदापूरमध्ये लागतायत तुतारी वाजवा.
ते कार्यकर्त्यांची भावना आहे.
त्या त्या नेत्यांनी त्या त्या तालुक्यातल्या ठरवायचे, कार्यकर्त्यांच्या भावनेला किती आदर द्यायचा आणि त्यांचं ऐकून करायचं, ज्या त्या नेत्याचा प्रश्न आहे.
आप्पासाहेब जगदाळे आणि आत्ताच प्रवेश केलेले प्रवीण माने हे देखील इंदापूरमधले इच्छुक आहेत आणि अशातच आता हर्षवर्धन पाटील यांनी अपक्ष लढायचं म्हणतात, काही जण म्हणतात, तर कार्यकर्ते म्हणतात की आपण तुतारी घेऊन लढायला काय हरकत आहे. आप्पासाहेब जगदाळे यांची संदर्भात आपली काय चर्चा झाली या संदर्भात, इंदापूरच्या उमेदवार संदर्भात साहेबांची काय चर्चा झाली?
आणि इंदापूरच्या साहेबांबरोबरही काही चर्चा झाली नाही किंवा आप्पासाहेबांबरोबरही माझी काही चर्चा झाली नाही. आप्पासाहेब साहेबांबरोबर काम करतायत, ताईंचं लोकसभेला त्यांनी मनापासून काम केलेलं आहे. आता मानेदादांचे चिरंजीव सुद्धा आलेले आहेत, ते सुद्धा इच्छुक आहेत. तर आदरणीय पवार साहेबांनी, साहेबांनी ताई निर्णय घेतील काय करायचं.
भविष्यात जर हर्षवर्धन पाटील यांनी तुतारी हातामध्ये घेतली तर आप्पासाहेब जगदाळे आणि प्रवीण माने म्हणजे एकमतानं प्रचार करणार मतदारसंघात असं दिसतंय का?
जर तर कसं मी उत्तर देऊ, आणि ज्याचा त्याचा प्रश्न आहे तो. आता आम्ही शेजारी आहे, आमचं काम आहे की साहेबांकडे जास्तीत जास्त मतं कशी मिळतील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जो उमेदवार उभा राहील त्याला जास्तीत जास्त मदत कशी करता येईल, शेजार धर्म पाळणार.
आजचा सर्वे आलेला आहे, एकंदरीत महाविकास आघाडीला पूर्णतः बहुमत दाखवलं जात आहे. महायुतीने कुठेतरी 115 ते 20 जागा, कसं पाहता येईल?
महाविकास आघाडीचं बहुमत दिसतंय आपल्याला. अजून उमेदवार जाहीर व्हायचे, पक्षांच्या जागा सुटायचे.
हॅलो.
जयंत पाटील साहेब जे सांगतायत फिगर त्यापेक्षा कमी दाखवते.
बाईट चालू आहे मॅडम, बाईट चालू आहे.
एकदा काय उमेदवार जाहीर झाले तर 100% जसं जयंत पाटील साहेब सांगतायत त्याच पद्धतीनं या राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार क्लिअर मेजॉरिटीमध्ये आलेलं दिसेल.
हां हां हां, पाठवून दिलेत ना मी व्हिज्युअल. चार व्हिज्युअल पाठवून दिले.
तिसऱ्या आघाडीचा कितपत फरक पडेल यावरती?
साहेब आता तुम्हाला
तिसरी आघाडी जी राजू शेट्टी असतील किंवा संभाजीराजे असतील त्यांच्या
नाही, त्या बैठकीचे नाही पाठवले.
आता त्या गोष्टींवर जर तर बोलण्याचा अर्थ नाही, अजून ती प्रक्रिया सुरू व्हायची आणि त्याच्यावर मी भाष्य करण्या इतपत
नाही, ते आतले नाही व्हिज्युअल कोणाला ते अलाउड नाही.
साहेब तुम्हाला आता असं म्हणाले सगळ्यांना, साहेब तुम्हाला आता सगळ्यांना असं म्हणाले की आपल्याला राज्य हातात आणायचंय, माळशिरस मधून तुतारीचा उमेदवार कोण असेल?
माझे अधिकार नाही. आम्ही उघड उघड सांगितलेलं आहे, उघड उघड सांगितलेलं आहे, उत्तमराव जानकर ही आमचे उमेदवार आहे, त्यात बदल काय आहे? लोकसभा इलेक्शनलाच जाहीर केलेला आहे आम्ही.
अजित पवारांनी काल एक खंत व्यक्त केली की बारामतीतील निवडणूक न लढवण्याची इच्छा त्यांनी व्यक्त केली. कसं पाहता तुम्ही आता?
त्यांचा प्रश्न आहे आणि त्यांचे नवीन सल्लागार भरपूर झालेले, त्यांच्या सल्ल्यातून बोलतायत असं मला वाटतं. एकंदरीत एक छोटा अभ्यासक म्हणून
अजितदादांमुळे महायुतीची कोंडी झाली असं वाटतंय तो?
त्यांना विचारून घ्या माझ्यापेक्षा, दादांना विचारा त्यांची कोणती होती का काय होती. धन्यवाद.